ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जय भवानी!
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते गेटवे ऑफ इंडिया येथून सुरू झालेल्या स्वराज्य यात्रेचे आज बदलापूर शहराच्या प्रवेशद्वारावर राष्ट्रवादीचे कार्यकर्त्यांनी जोरदार स्वागत केलं. शिवजयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करण्यासाठी आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा देण्यासाठी स्वराज्य सप्ताह या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. ही स्वराज्य ज्योत आज बदलापुरात पोहोचली. बदलापूरवासियांनी या यात्रेला दिलेला अभूतपूर्व प्रतिसाद होता. अबालवृद्ध विविध पारंपरिक वेशात यात्रेत सहभागी झाले होते. वातावरणात शिवगर्जना दुमदुमून गेली. ढोल ताशाच्या गजरात, मर्दानी खेळांच्या प्रात्यक्षिकात तसेच महिला भगिनींच्या उत्स्फूर्त उत्साहाने संपूर्ण वातावरण शिवमय झालं होतं. ही यात्रा पुढे 4 दिवस सुरू राहणार असून शिवजयंतीच्या दिवशी म्हणजेच 19 फेब्रुवारी रोजी रायगड येथे या यात्रेचा समारोप होणार आहे. आकाश साने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.